Hello everyone, welcome back to my channel. मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आजचा आमचा ट्रिपचा आहे सेकंड डे आणि आम्ही आहोत भीमाशंकर येथे. आता कालच आम्ही भीमाशंकरला पोहोचलो. दर्शन छान झालं, मन प्रसन्न होईल असं वातावरण होतं. तिथं रशसुद्धा नव्हती. दर्शन तर आमचं खूप छान पद्धतीने झालं. आता काल रात्रीच आम्ही रूम्स वगैरे बुक केल्या आणि रूम्सला पण इथं आता रूम्सच्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल ना तर इथं रूम्सला तुम्हाला जास्त पे करावं लागणार नाही आहे. इथं तुम्हाला पाचशे ते हजारमध्ये खूप छान रूम मिळून जातात विथ गीझर. आता तुम्ही इथं येणार आहात म्हणजे तुम्हाला गीझर तर लागणारच आहे, कारण इथं वातावरण भरपूर असं थंड आहे आणि त्यामध्ये तुम्ही इथं थंड पाण्यामध्ये काहीही करू शकणार नाही आहे. आणि आम्ही मस्त असं रूम बुक केलं. आमच्या रूमच्या बाहेरून व्ह्यू खूप मस्त दिसत होता, पण तिथं माकडांची संख्यासुद्धा तेवढीच आहे. तर माकडांनी काय आम्हाला आमचा व्ह्यू एन्जॉय करू दिला नाही. सो आमची रात्र पण छान आम्ही छान स्पेंड केली, आमचा टाईम वगैरे. आणि खाण्यापिण्याचं जर सांगायचं असेल तर आम्ही तरी काल तिथं बाहेर काहीच खाल्लं नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमचं जेवणाचे डबे होते. मग आम्ही तेच संपवण्याचा प्रयत्न केला, कारण ट्रिपला जायचं म्हणजे बाहेरचंच खाणं पिणं होतं आणि एखादा दिवस तरी आपल्याला घरचं जेवण मिळायला पाहिजे म्हणून आम्ही पॅकिंग वगैरे करून घेतली होती. तर आम्ही जेवण वगैरे करून नाईटला मस्त झोप झाली आमची. आणि मॉर्निंगचा हा जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवत आहे मी. रस्त्यावर सुद्धा इतके छान धुकं आणि इतकं सुंदर वातावरण होतं की मन असं प्रसन्न होऊन जात होतं. आणि मी आहे नेचर लवर आणि मला तरी ह्याच गोष्टी खूप आवडतात. आणि तुम्हाला कुणाला जरी हे नेचरचे व्ह्यूज आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठल्या टाईपचे व्ह्यूज वगैरे आवडतात ते. ओके. आणि आता आम्ही निघणार होतो लेण्याद्रीला. आता तुम्हाला कालच्या व्हिडिओतच सांगितलं मी की आमचे अष्टविनायकमधील दोन ते तीन गणपती होणार होते, तर त्यामध्ये लेण्याद्रीसुद्धा आलेला आहे. आता माझं अष्टविनायक हे आत्तापर्यंत दुस दोन वेळेस कंप्लीट झालेले आहे आणि हे तिसरी वेळेस आहे अष्टविनायकमधील गणपती करणं. तर नशिबात होतं मे बी आमच्या की गणपतीचे दर्शन करणं. तर आम्ही छान.
आता आपल्याला जायचं आहे ते तिथं जे लेण्याद्रीचे मंदिर दिसत आहेत ना, तिथं जायचं आहे दर्शनासाठी. आणि आम्हाला लागली होती जोरात अशी भूक, कारण आम्ही जसं भीमाशंकरून निघालो तसं आम्ही काही जेवण केलेलं नव्हतं. मग इथं आहे ना जेवणाची सुविधा मला जी आवडली ना ती म्हणजे पोटभर जेवण अनलिमिटेड तुम्हाला फक्त फोर्टी रुपीजमध्ये मिळणार होतं. तसा तरी आमचा प्लॅन होता की आम्ही मॅगीच बनवून खाणार होतो. आम्ही सगळं प्रिपरेशन वगैरे करून घेऊन गेलो होतो, मीन्स मॅगीचे पॅकेट्स, गॅस वगैरे आमचं सगळं प्रिपेअर होतं. पण इथं आता फ्री आपल्याला खूप कमी कॉस्टमध्ये जर आपल्याला पोटभर जेवण मिळत असेल तर आपण कशाला आपली एनर्जी वेस्ट करू, आपण चढण्यातच आपली एनर्जी वे हे करू, इन्व्हेस्ट करू म्हणून आम्ही आहे ना असा प्लॅन केला. पण आणि आम्ही जरी मॅगी बनवण्याचा प्लॅन केला असताना तरी या माकडांनी काय तो सक्सेसफुल होऊ दिला नसता, कारण ते आहे ना फक्त आपल्या हातात काही असेल तर ते पाहूनसुद्धा ते आहे ना आपल्या जवळ येत होते. तर त्यांनी आम्हाला तर काही बनवून खाऊ दिलं नसतं, तो आम्ही तो पण प्लॅन आहे ना पोस्टपोन केला. आता इथं जेवणामध्ये आहे ना तुम्हाला एक भाजी, डाळ, भात, चपाती आणि एक स्वीट असं तुम्हाला पोटभर जेवण होतं. आणि इथं आहे ना जेवायला वाढायला सुद्धा दोन आज्या होत्या, त्या पण आहे ना आम्हाला म्हणत होत्या की तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकता तुम्ही, तो आणि पोटभर जेवण आहे बरं आपल्याकडं. आणि तुम आणि त्यांनी आहे ना एक वेळेससुद्धा असं नाही की मीन्स एवढं कशाला घ्यायला, तेवढं वेस्ट कशाला करायला, असं काहीच नाही त्यांचं. त्या मनसोक्त वाढत होत्या आणि आमचं असं छान फुल पोटभर असं जेवण झालं. आणि इथं आहे ना यांच्यासोबत माझ्या थोड्याशा गप्पासुद्धा चालू होत्या की असं इथं ही सिस्टीम कधीपासून. आता याच्या आधी जेव्हा आम्ही न लेण्याद्रीच्या गणपतीला दर्शनाला गेलो होतो ना तेव्हा इथं ही काय सिस्टीम नव्हती, मीन्स जेवणाची तेव्हा सुविधा नव्हती, बहुतेक दोन वर्षाखाली.
तीन वर दोन तीन वर्षाखाली इथं ही सुविधा नव्हती, आत्ता रिसेंटली ही झालेली आहे. पण इथं जेवणाची टेस्ट पण खूप छान, असं सात्विक जेवण आहे ना, आम्ही जेवलो आणि जेवण वगैरे झालं. त्यानंतर आहे ना आम्हाला आता चढायचं होतं लेण्याद्रीला वर. जशी आम्ही सुरुवात केली तसे आहे ना इथं असे दुकानं वगैरे लागतात. आता हे स्टॉल ॲज युज्युअल सगळीकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे, कारण सर्वच मंदिरांच्या खाली आहे ना हे असे स्टॉल्स आजकाल तर मिळतातच. तर इथंसुद्धा आहे ना अशी छान सेलिंग वगैरे चालू होती. पण इथं काही वस्तू होत्यात ना त्या आम्हाला खूप आवडल्या होत्या आणि इथंच मी माझ्या मुलांसाठी सुद्धा ना थोडी बहुत शॉपिंग केली. म्हणजे मला काही वस्तू घ्यायच्या होत्या लेकरांना. आता ट्रिपला आलो आणि लेकरं घरी वाट पाहत असतात आणि त्यांच्यासाठी काही नाही घेऊन गेलो म्हणजे नंतर तर खूप मोठा धिंगाणा होणार आहे हे पक्कं. तर इथं आम्ही शॉपिंग वगैरे केली आणि आणि जसं आम्ही वर चढायला सुरुवात केली ना, थोडं एक दहा मिनिटानंतर ह्यांचे दर्शन झाले. आणि मी ट्रिपला जाण्या अगोदरच आहे ना माझ्या सगळ्या टीमवाल्यांना म्हटलं होतं की मला आहे ना साप पाहण्याची खूप इच्छा होत आहे, यावेळेस आपल्याला एक तरी साप या ट्रिपमध्ये दिसला पाहिजे. आणि ह्यांचे दर्शन इथंच झाले. लेण्याद्रीच्या पायऱ्या चढत होतो आणि हा साप आहे ना इकडून तिकडं कुठं जाऊ कुठं नाही असा करत होता. आणि ऑफकोर्स आता हे त्यांचंच ठिकाण आहे, आपण नेचरला डिस्टर्ब केल्यानंतर नेचरसुद्धा आपल्याला डिस्टर्ब करणार हे तर लिहिलेलंच आहे. सो आपण ह्यांच्या राहत्या ठिकाणी आपण येऊन इथं वावरत आहोत तर ते सुद्धा आपल्यामध्ये मध्ये येणारच. आता जास्त जेवण झालं पोट भरून की असं होतं. आता आमच्या काही जास्त पायऱ्यासुद्धा चढून झालं नव्हतं, पण आम्हाला खालीच दम लागायला सुरुवात झाली. फायनली आम्ही वर येऊन पोहोचलो आणि थोडंसं आम्ही छान जो जो स्पॉट आपल्याला पाहू शकतो, जिथं आपल्याला जास्त मीन्स वेळ थांबता येईल अशा ठिकाणी आम्ही जात होतो. व्हिडिओज, फोटोज असं सगळं आमचं चालू होतं. तर इथंसुद्धा मी तेच करत होते. आणि इथल्या मंदिरामध्ये सुद्धा खूप छान शांतीत निवांतपणे आमचं दर्शन झालं, कारण इथंसुद्धा रश बिलकुलच नव्हती. आणि आता हे आमचा लक म्हणायचा की नशीब म्हणायचं आता काही माहीत नाही, पण आम्हाला कुठल्याही मंदिरामध्ये एक दहा ते पंधरा मिनिटाच्या वर कुठ द दर्शनाला लागलेच नाही यावेळेस. आणि याआधी जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा आम्हाला अर्धा तास तर फक्त लाईनीमध्येच गेला होता, इतकी जास्त रश होती. हो, आम्ही तेव्हा आलो होतो तेव्हा वीकेंड होते, मीन्स हॉलिडेज होते, त्यामुळे मे बी रश भरपूर असेल, पण इथं तरी नव्हती. आत्ता आता इथलं दर्शन झालं की त्यानंतर आम्ही निघालो होतो विघ्नेश्वर म्हणजेच ओझरच्या गणपतीचे दर्शन करण्यासाठी. आम्ही इथं आल्यानंतर आमचं अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आमचं दर्शन वगैरे झालं, कारण इथंसुद्धा बिलकुल रश नव्हती. आणि ज्या मी जेव्हा याच्या अगोदर जेव्हा ओझरला आले होते ना तेव्हा हे इथं असं काहीही बनवलेलं नव्हतं, सर्व ओपन होतं. आणि यावेळेस इथलं हे पूर्ण डेकोरेशन हे सगळं पाहून खूप छान वाटत होतं, कारण खूप छान असं तिथं बनवलं पण होतं तेवढं सुंदर. तर मस्त आमचं दर्शन वगैरे झालं, थोडा वेळ तिथं आम्ही शांत बसलो, वेळ स्पेंड केला आणि मग निघालो होतो आता आम्ही आमच्या दुसऱ्या स्पॉटसाठी.
चला तर मग आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye everyone.